बऱ्याच दिवसाची माझी साय शिल्लक होती, आज ठरवलं त्याचं लोणी करून मस्त खमंग रवाळ दाणेदार असं तूप तयार करायचं. जवळपास पंधरा ते वीस दिवसापासूनची ही माझी साय शिल्लक होती. खाली मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, फ्रीझरमध्ये ठेवते, म्हणजे ते खराब व्हायचं टेन्शन नाही. फ्रीझरमधली साय मी काढून ठेवते एक चार ते पाच तासांसाठी, म्हणजे ती नॉर्मल होते. पहिल्यांदा ती कठीण असते बर्फामुळे. ही मी काढून चार पाच तास बाहेर ठेवली होती, आता पूर्ण नॉर्मल झाली आहे ही, छान एकसारखी अशी झाली आहे. आता यामध्ये आपल्याला विरजण घालायचं आहे दह्याचं दोन तीन चमचे. बरेच जण काय करतात, जेव्हा आपण सुरुवातीला साय काढतो एका बाउलमध्ये त्यामध्येच विरजण घालून ठेवतात आणि जसजशी साय निघेल तसतशी त्याच्यामध्ये घालून ठेवतात. पण मी असं करत नाही, पूर्ण साय अगोदर फ्रीझरमध्ये साठवून घेते आणि नंतर ती पूर्ण साठली की बाहेर काढून नॉर्मल झाली की मग अशा वेळेस आत्ता मी या ठिकाणी दोन चमचे दही घालते, म्हणजे विरजण घालते आणि हे सगळं मिक्स करून घेते. ही मी प्रोसेस संध्याकाळी करून घेते. सकाळी मी फ्रीझरमधून ही साय बाहेर काढून घेतली, संध्याकाळी यामध्ये मी आत्ता हे विरजण घातलंय. आता हे झाकून मी सकाळपर्यंत असंच बाहेरच ठेवणार आहे, आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं नाहीये. दुसऱ्या दिवशी सकाळी आता हे लोणी काढण्यासाठी आणि तूप तयार करण्यासाठी तयार झालंय. हे साईचं मिश्रण आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचंय. दोन ते तीन बॅचमध्ये मी हे फिरवून घेणार आहे. थोडंसं आधी मी हे असंच मिक्सरला फिरवून घेतलं, नंतर यामध्ये आपल्याला अगदी थंड पाणी घालायचं आहे फ्रीजमधलं. म्हणजे काय होतं, जो लोण्याचा गोळा आहे तो एका ठिकाणी असं जमा होतो थंड पाण्यामुळे. हे मी मिक्सरला फिरवून घेतलं, एका कढईमध्ये काढून घेते आणि बाकीची राहिलेली साय देखील यामध्ये घालून अशाच पद्धतीने मी ती मिक्सरला फिरवून घेते. परत एकदा यामध्ये थोडंसं थंड पाणी घालायचं आणि हे फिरवून घ्यायचं आहे. सगळी साय मी इथे फिरवून घेतली आहे. मस्त असा भरपूर लोण्याचा गोळा आपला तयार झाला आहे. आता यामध्ये जे ताक तयार झाले ते मी वापरत नाही, ते मी टाकून देते, कारण बऱ्याच दिवसाची साय आहे त्याच्यामुळे. यामध्ये मी अजून बर्फाचे खडे घालतीये, म्हणजे काय होतं, ते उष्णतेमुळे लोणी जे पसरलंय ते एका ठिकाणी गोळा करण्यासाठी यामध्ये मी बर्फ घातलाय. लोणी घट्ट असं एका ठिकाणी गोळा होतं या बर्फामुळे. आता हे मी एका ठिकाणी करून घेतेय आणि जे ताक आहे ते टाकून देणार आहे. ताक यातलं ओतून घेतल्यानंतर हे जे लोणी आहे ते आपल्याला अगदी छान असं धुवून घ्यायचं आहे तीन ते चार वेळा, कारण लोणी व्यवस्थित धुतलं नाही तर तुपाला एक विशिष्ट वास येतो, काही दिवसातच लगेच तूप खराब होतं. त्यामुळे हे लोणी स्वच्छ धुणं गरजेचं आहे. या लोण्याला जोपर्यंत पांढरं पाणी सुटतंय तोपर्यंत हे आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने पाणी घालून सगळं लोणी मी स्वच्छ करून घेते. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, म्हणजे तूप रवाळ आणि खमंग फ्रेश असं तयार होतं, छान असा त्याला सुवास येतो. जवळपास चार ते पाच वेळा मी हे लोणी धुवून घेतलं. याचं पाणी आता बघताय एकदम छान स्वच्छ आहे, त्यामुळे हे लोणी चांगलं धुतलं गेलंय. सुरुवातीला माझ्याकडून एक चूक झाली, ती म्हणजे लोणी काढण्यासाठी मी मोठी कढई घ्यायला पाहिजे होती. ती कढई छोटी पडल्यामुळे मी इथे अजून एक मोठी कढई घेतली आणि त्यामध्ये हे सगळं लोणी काढून घेतलंय. आता हे लोणी कढायला आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे याचं तूप होण्यासाठी. लोणी कढवण्यासाठी जेवढं लोणी आहे त्याच्यापेक्षा मोठं भांडं घेतलं पाहिजे, कारण लोणी कढत असताना ते बाहेर येऊ शकतं, उतू जाऊ शकतं, खाली सांडू शकतं. त्यासाठी गॅस सुरुवातीला मोठा ठेवायचा आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे पाहताय तुम्ही हे सगळं वरती येते, उतू जाऊ शकतंय असं वाटलं तर गॅस कमी करायचा. यासाठीच आपल्याला लोणी कढवण्यासाठी मोठं भांडं घ्यायचं आहे. जवळपास दहा ते पंधरा मिनिटे झाली आहेत. याचा रंग तुम्ही बघू शकताय, थोडंसं अजून दाटसर झालं आहे आणि याला बेरी सुटायला लागली आहे. जसं जसं कडत जाईल तसं तसं यामधली जी बेरी आहे ती तळाला बसते आणि वरती तूप यायला सुरुवात होते. इथे पाहताय ती प्रोसेस आता सुरू झाली आहे. बऱ्याचदा तूप कडवत असताना अलीकडे असतानाच आपण त्याचा गॅस बंद करतो किंवा एकतर कधीतरी पुढे निघून जातं. मग अलीकडे गॅस बंद केला तर काही दिवसांनी त्याचा एक वेगळा वास यायला लागतो कच्चं तूप राहिल्यामुळे, आणि पुढे गेलं तर त्याचा एक करपट वास येतो. तूप परफेक्ट असं तयार झालंय हे कसं ओळखायचं तर त्यासाठी मी पुढे एक तुम्हाला टिप सांगितलेली आहे. तर इथे पाहताय तुम्ही यामध्ये जी तळाला जी बेरी जमा झाली आहे ती अजूनही पांढरट आहे, तूप आपलं अजूनही कडलेलं नाहीये. इथे आता आपल्याला लक्ष द्यायचं आहे, तळाला जी बेरी आहे त्याचा रंग बदलायला लागलेला आहे. तूप खमंग लागण्यासाठी यामध्ये मी काही खाऊची पानं तोडून घालते, तुपाची मस्त चव लागते. नक्की ट्राय करून बघा किंवा तुम्ही अजून काही यासाठी वापरता का मला कमेंट करून सांगा. तुपाचा रंग तुम्ही आता बघू शकताय पहिल्यापेक्षा अगदी वेगळा झालाय. यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून बघायचं. पाणी शिंपडल्यानंतर कसा आवाज येतोय बघा. तूप काढायच्या आधी पाणी टाकून बघा, अजिबात आवाज येत नाही. पाणी टाकल्यानंतर असा चरचर आवाज येतोय, म्हणजे तूप अगदी परफेक्ट असं कडलंय. आणि तळाची ही जी बेरी आहे याचा पण रंग तुम्ही बघू शकताय. घरगुती पद्धतीने केलेलं साजूक तूप अगदी खमंग असं तयार झालंय. खाऊची पानं तळली गेली की ती मी काढून घेते. बरेच जण त्यामध्ये तसेच ठेवतात, मी ठेवत नाही कारण त्याची चव आता तुपामध्ये उतरली आहे, त्यामुळे ती मी काढून घेते. अशी पानं खायला खूप छान लागतात.
यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे, मी ते दाखवायचं विसरले. गॅस मी बंद केलेला आहे आणि याच्या बेरीचा तुम्ही रंग बघू शकताय, अगदी डार्क झालेला आहे. अगदी परफेक्ट असं हे तूप तयार झालंय, पूर्ण थंड झालंय, बेरी तळाला जमा झाली आहे. थंड झालं की गाळणीने गाळून हे मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलंय. काचेच्या बरणीमध्ये असेल तर तुपाला अजिबात वास येत नाही. तूप बनवण्याची प्रत्येकाची काही ना काही वेगळी पद्धत असते. तुमची काय पद्धत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त साजूक खमंग असं घरगुती पद्धतीने केलेलं रवाळ तूप तयार आहे. धन्यवाद.